बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ सातत्याने पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे येवला तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतांमधील मक्याची शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे शेतकऱ्यांचे हंगामी उत्पन्न धोक्यात आले आहे सरकारकडून कोणतीही मदत मिळालेली नसून पावसाने आमचं सर्व काही पाण्यात बुडलं गेलं सरकारने तरी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आता मका उत्पादक शेतकरी करताना दिसतोय येवला तालुक्यातील देवरगाव येथे अक्षरशः मोठ्या प्रमाणात मका पिकात पाणी असल्याचे चित्र दिसत असून शेतकरी हतबल झाला आहे हातातलं पीक डोळे पाण्यात बुडताना दिसतय त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय विमल नामदेव डांगे माझ्या आयुष्यात एवढे पाऊस झाला पहिल्यांदाच हा पाऊस झाला आता आम्ही काय करायचं सगळे पीक गेलं शासनाना पैसे अजिबात दिले नाही आमच्या वाले मका, मका गेली कांदे गेले रोप गेलं पहिल्यापासून कशालाच भाव नाही आमच्या पासून शेत शेतीमालाला सुनील बबन डांगे पाण्याना पाऊस इतके खराब झालेले पिक मका खराब झालेले कांदे खराब झालेले पुढल्याला बाजार तर नाहीच नाही पण पाऊस बी थांबत नाही सतत सहा महिने पण पाऊस चाललेला आहे दिवाळीनंतर बी पाऊस आहे दिवाळीच्या आधी पण पाऊस आधी नुकसान व्हायल होते परत आता जास्त झालेली आहे कांद्याला वाहू कांदे खराब झाले रोप खराब झाले काहीच राहिलेलं नाही आता शासनानं मदत ते हजार टाकी एक एक ते पंधराशे रुपये हेक्टरी टाकीत आहे पुढलेच आम्हाला एका रुपया टाकला नाही अजून आम्हाला एका रुपयाची मदत भेटली नाही मग का सोंगता येणार काहीच नाही जनावरांना चारा पण नाही राहिला कांद्याला वाहू त्याच्यात कांदे खराब झाले काहीच राहिलेले नाही आता शासनाना लवकरचे लवकर त्याच्यात निर्णय घ्यावा लवकरचे लवकर मदत द्यावा